त्याच्या मागोमाग मी मागच्या खोलीत गेले. त्या लोकांनी काम अगदी चोखपणे पार पाडलं होतं. अगदी माझ्या मनात होतं तसंच. जिन्याच्या डावीकडे कठडा होता. त्याच्या आतल्या बाजूने पार वरपर्यंत पोहोचणाऱ्या लाकडी पार्टिशनने तो भाग पार बंद करून टाकला होता. समोर खालपासून वरपर्यंत दोन्ही बाजूने दोन चौरस धिटे होते. त्यांच्यात दार बसवलं होतं आणि दारावरचा भाग पार अगदी वरच्या सिलिंगपर्यंत लाकडी पार्टिशनने बंद करून टाकला होता. बाई, दार आत उघडणारं बसवलं आहे. म्हणजे उघडं असलं तरी ते आत दोन्ही बाजूंना टेकेल. दाराला बाहेरून बोल्ट आहे आणि शिवाय कुलूप घालण्याची सोयही आहे. लाकडाला रंग द्यायचा आहे का? त्याचं अजून काही ठरलेलं नाही. ठीक आहे, कळवलात तर आमची माणसं दोन दिवसात ते काम करून जातील. आताच आमचं काम झालं आहे. मी जिन्याचं दार ओढून घेतलं आणि कडी सरकवली. मनाला एकदम केवढी सुरक्षितता वाटली. मागून मी जरा विचार केला तेव्हा ध्यानात आलं, ही सुरक्षिततेची भावना फसवीच होती. पण माणूस नेहमी चिन्हांना, संकेतांनाच महत्त्व देत आलेला आहे. त्याने कंपनीचा छापील फॉर्म पुढे केला. वरच्या भागात कामाचं स्वरूप लिहिलेलं होतं. खालच्या भागात ऑर्डर दिल्याप्रमाणे काम व्यवस्थित झालं आहे अशी ओळ होती आणि तिच्या खाली सहीसाठी रेषा होती. मी तिथे सही केली. बिलाचं काय? मी विचारलं. आता आमचा रिपोर्ट जाईल, मग तुमच्याकडे बिल येईल, तो म्हणाला. त्याच्याबरोबर आलेले सर्वजण एव्हाना सामान आवरून जायच्या तयारीने जमलेच होते. ठीक आहे, मी म्हणाले. काम छान केलं आणि वेळेत केलं. एकामागोमाग एक करीत ते सर्व निघून गेले. मागे त्यांनी एवढासाही कचरा किंवा काही ठेवलं नव्हतं. संध्याकाळ झाली. खालच्या मजल्यावर सर्वत्र दिवे लागले. विमलाबाई, सकाळी मी कुकर लावला होता, पण जेवण केलंच नाही. कुकरमध्ये भात आहे, वरण आहे. वरणाला फोडणी द्या. फ्रीजमध्ये मिरच्या, कोथिंबीर, टमाटे सर्व काही आहे. काकड्या पण आहेत. एखादी कोशिंबीर करा. मी बाहेरच्या खोलीत आहे. काही लागलं तर विचारायला या. आठच्या सुमारास आपण जेवण घेऊ. मी बाहेरच्या खोलीत येऊन बसले. टीव्ही सुरू केला. टीव्हीवर त्याच त्या रटाळ कौटुंबिक मालिका दाखवल्या जात होत्या. लक्ष गुंतवून ठेवण्यासारखं त्यांच्यात काहीही नव्हतं. कधीच नसायचं. इतके दिवस ती काच पडद्यावरची हलती बोलती माणसं म्हणजे एक प्रकारची फसवी सोबतच वाटत असे. पण आता या विमलाबाई घरात आल्या होत्या. आता त्यांची गरज भासत नव्हती. मी स्वतःच्या परिस्थितीवर विचार करू लागले.
सकाळी त्या सिनियर सिटीजन रिसॉर्टमध्ये तो भीतीदायक देखावा पाहिला आणि मी लगोलग धावाधाव करून काही काही उपाय योजले होते. वर जाणारा जिना बंद करून टाकणं, सोबतीसाठी विमलाबाईंसारख्या बाईंना घरात आणणं, पण मुख्य प्रश्नाचा मी विचारच केला नव्हता. होनपांच्या घरात मी बाहेरून आले होते. माझा त्यांचा काही रक्ताचा संबंध नव्हता. मग मी या दातेरी भीतीचक्रात का सापडले होते? आणि प्रश्न समोर येताच त्याचं उत्तरही लगोलग समोर आलं. कारण मी होनपांच्या संपत्तीचा उपभोग घेत होते आणि ती संपत्ती डागाळलेली होती. थोडी थोडकी नाही, तब्बल पन्नास वर्ष मी त्या संपत्तीचा उपभोग घेत होते. सुरुवातीला मी त्या बाबतीत संपूर्ण अज्ञानी होते, पण अज्ञान ही काही सबब होऊ शकत नाही. विजेच्या एखाद्या जिवंत तारेस अज्ञानाने, अजाणतेपणाने स्पर्श झाला तरी शॉक हा बसणारच. मग काय या संपत्तीचं मी दान करणार होते? गोरगरिबांना, दीनदुबळ्या गरजूंना, उपेक्षितांना वाटणार होते? हा लाच देण्याचाच एक प्रकार नव्हता का? ज्यांच्यावर पूर्वी कधीकाळी अन्याय झाला होता ते वखवखलेले आत्मे अशा क्षुल्लक क्रियांनी शांत होणार होते? दिवसभर काळाबाजार करणाऱ्याने संध्याकाळी देवाची अगदी महापूजा बांधली तरी काय त्याच्या पापाचं क्षालन होणार होतं? ती केवळ आत्मवंचनाच होती. नाही, मला तो मार्ग उपलब्ध नव्हता. पण तरीही एक गोष्ट माझ्या ध्यानात आली. माझ्यावर काही मर्यादितच प्रभाव पडत होता. मग त्यामागे काय त्या महाराजांच्या शब्दाप्रमाणे करत असलेली सकाळ संध्याकाळची देवपूजा होती. कदाचित मनात विश्वास आणि त्यामुळे बळ प्राप्त होत असेलही, पण त्याही पेक्षा महत्त्वाची होती माझी विरक्त अनासक्ती. खरोखरच मला त्या संपत्तीचं आकर्षण नव्हतं. त्या दुष्कृत्यांचे डाग माझ्यावर उडाले होते हे खरं होतं, पण मी स्वतः त्या पापकर्दमात लोळले नव्हते. त्या संपत्तीचा वापर आणखी कमी केला तर कदाचित माझा बचाव जास्त प्रभावीपणे होईल, कदाचित. पण हे घरदार सोडून तर मी कुठे जाऊ शकत नव्हते ना. या वयात आणि या दिवसात मी अन्यत्र कुठे राहणार? शेवटी हा अन्न, वस्त्र, निवारा तर स्वीकारावाच लागणार होता. तरीही तरीही समजा काही मार्गाने मी थोडंसं द्रव्यार्जन केलं तर काय करणं मला शक्य होतं, ज्यात केवळ माझ्याच बुद्धीचा, माझ्याच अंगाच्या गुणांचा वापर होऊ शकत होता. एकाएकी मनात ती कल्पना आली. पाच ते सात वर्षाच्या वयातल्या मुलांसाठी मी शिकवणीचा एखादा क्लास सुरू केला तर? ते तर माझ्या आवाक्यातलं खासच होतं ना. त्या वाडेकरांचाच काहीतरी सल्ला घ्यायला हवा आणि काम कसं झालं ते पाहण्यासाठी ते सकाळी येणारच होते. खरोखरच सकाळी नऊच्या सुमारास वाडेकर आले. जिन्याच्या दाराचं काम पाहून त्यांचं समाधान झाल्याचं दिसलं. ते जायला निघाले तेव्हा मी त्यांना माझ्या मनातली कल्पना सांगितली. जरासे हसत पण साशंक आवाजात ते म्हणाले, वहिनी, या वयात तुम्हाला ही दगदग सोसणार आहे का? अगदी दहाच मुलांना प्रवेश द्यायचा ठरवलं तरी त्यांचा गलबलाट, धांगडधिंगा. तुम्ही अगदी शांत वातावरणात राहिलेल्या, नीट विचार करा आधी.
माझ्या मनावर कायमची जी सक्ती होती ती त्यांना कोणत्या शब्दात सांगणार? तेवढ्यात विमलाबाई चहा घेऊन आल्या. मीच म्हणाले, वाडेकर, तुमच्या सूचनेप्रमाणे काल फोन केले होते. त्यांच्यापैकी होम हेल्थ नावाच्या संस्थेमार्फत या विमलाबाई कालपासून येथे आल्या आहेत. चहाचा कप हातात घेता घेता वाडेकर म्हणाले, वा, म्हणजे तुमचे दोन्ही प्रश्न अगदी लगोलग सुटले की. छान. तुमची क्लासची कल्पना जर पक्की असली तर मग काय करायला हवं ते मी सुचवतो. शंभर एक हँडबिलं जाहिराती छापून घ्यायच्या आणि माणसाकरवी आसपासच्या घरातून कॉलनीतून वाटायचे. वर्षाचे शेवटचे दोन अडीच महिने आहेत. याच वेळी पालकांना जाग येते आणि मग मुलांच्या यशासाठी त्यांची धावपळ सुरू होते. मग मला वाटतं प्रयत्न करून पाहायला हरकत नाही. मी म्हणाले, पहिली दुसरीचं मराठी गणित मला जमेल अशी माझी खात्री आहे. प्रयत्न जरूर करून पाहावा. ठीक आहे, या तुमच्या जिन्याच्या कामाचं बिल येईल. आपण तातडीने काम करून घेतलं आहे तेव्हा आकडा जरा जास्त असेल. नाही नाही, मी म्हणाले, बिलाचा काही प्रश्न नाही. आल्याला मी चेक देऊन टाकेन. तुमची खूपच मदत झाली वाडेकर. अहो, हा साधा शेजार धर्म आहे. आणखी काही गरज पडली तर अगदी अवश्य कळवा. अगदी खरंच सांगतो, हे हँडबिलाचं आज पाहतो. तीन चार दिवसात कोणी कोणी सकाळचे चौकशीसाठी यायला लागतील. तेव्हा तेव्हा त्यांना काय सांगायचं ते मनाशी ठरवून ठेवा. वाडेकर गेले. किती चांगला माणूस, मनाशी विचार केला. त्यांनी दिलेल्या सूचना योग्यच होत्या. मुलांची मला सवय नव्हती ही गोष्ट खरी होती, पण त्यांच्या वावराने हसण्या ओरडण्याने त्रासच होईल असं धरून चालण्यात काय अर्थ होता? या घरात गेल्या पन्नास वर्षात लहान मुलाच्या हसण्या रडण्याचा आवाजच निघाला नव्हता. कदाचित तो अनोखा अनुभव मला आकर्षक सुद्धा वाटेल. जी खोली विमलाबाई वापरत असत, म्हणजे वाड्यात आल्यानंतर उजव्या बाजूची पहिली खोली, तिथेच मुलांना बसवायचं मी ठरवलं. दहा आले तर एकच क्लास, जास्त आले तर दोन बॅच. पहिली सकाळी आठ ते पावणे नऊ, दुसरी नऊ ते पावणे दहा. सोमवार ते शनिवार आठवड्यातले सहा दिवस त्यांना बसायला सतरंजी हवी होती. अर्थात वरच्या मजल्यावर असणारच, पण मी वर जाणार नव्हते. विमलाबाईंनाही पाठवणार नव्हते. एवढंच काय, कामवाल्या बाईलाही पाठवणार नव्हते. एकदा डॉक्टर वर गेले होते आणि घामाघूम होऊन धावत पळत खाली आले होते. मला तेवढं पुरेसं होतं. मग खालच्याच मजल्यावर दोरव्याचा एक जाजाम सापडला. ती सोय झाली होती. आठवड्याभराने मुलामुलींचे आईवडील चौकशीसाठी यायला लागले. मुलांच्या अभ्यासाची त्यांची काळजी उघड दिसत होती, पण पैसे टाकून सर्व काही घेण्याची त्यांना सवय झाली होती. मराठी गणिताचे दरमहा शंभर रुपये द्यायला ते अगदी आनंदाने तयार झाले. शेवटी सतरा मुलांनी प्रत्यक्षात हजेरी लावली. आधी नऊ, मागाहून आठ अशी विभागणी केली. अर्थात शिक्षिकेच्या पारंपरिक कल्पनेला माझं वय आणि रूप पार छेद देत होतं आणि माझ्या मनात त्या लहानग्यांबद्दल खरोखरच एक जिव्हाळा होता. सुरुवाती सुरुवातीस ती मुलं चाचरत होती, दबल्यासारखी वागत होती, पण तीन चार दिवसातच त्यांची भीड चेपली आणि त्यांच्यातला नैसर्गिक खेळकरपणा उघड्यावर आला. खरं तर त्यांचा अभ्यास किती सोपा होता, पण त्यांच्या मनातच हे गणित, व्याकरण याबद्दल अशी काही भीती बसली होती की सांगता येत नाही. एखादी गोष्ट न समजणं हा काही गुन्हा नाही, पण त्यालाच ती मुलं भीत होती. साध्या साध्या उदाहरणांनी नियम स्पष्ट केला की त्यांना किती चटकन समजत होता. लवकरच त्यांच्यात आणि माझ्यात मैत्रीचा, जवळजवळ प्रेमाचाच एक बंध निर्माण झाला. मला मनाशी नवल वाटलं होतं, इतकी वर्ष आपण नुसता घरबसेपणा केला, हे आधी का नाही सुचलं? अर्थात यांनी विरोध केला असताच. घराण्याचा प्रतिष्ठेचा प्रश्न होता ना, एवढ्या मोठ्या घरची बाई शिकवण्या करणार? छे, माझ्या मनावरचा ताण कमी झाला, मनातला एकाकीपणा गेला. आपण कोणासाठी काहीतरी करतो आहोत हीच गोष्ट मनाला आनंद देत होती. हा आनंद खरोखर निस्वार्थी होता. मनात पैशाचा, कमाईचा काहीही विचार नव्हता. आणि त्या बालमनाची माझ्याबद्दलची आपुलकी, तिचंही महत्त्व काय कमी होतं का? कारण काही असोत, ते दोन अडीच महिने किती सुखात, आनंदाने, झपाट्याने गेले. आयुष्याला पुन्हा एकदा उभारी येत असल्याची जाणीव मनात होत होती. पण त्या नादात मी एक गोष्टीकडे दुर्लक्षच केलं होतं. विमलाबाई. सकाळभर मी या मुलांच्या व्यापात असायचे. जेवण झालं की तास दोन तास तरी पडून असायचे. संध्याकाळी बहुतेक कुठेतरी जायचं असायचं. विमलाबाई आता घरात रुळल्या होत्या. भाजी, बाजारहाट सर्व काही त्या पाहत होत्या आणि डोळ्यात जसा एक ब्लाइंड स्पॉट असतो तसा त्यांच्या बाबतीत निर्माण झाला होता. त्यांचा घरात सर्वत्र वावर होता, पण मी माझ्याच व्यापात गुंतले होते. एक रात्री हे आत्मसंतुष्टीचे कवच खळखळत फुटलं. एकदा झोप लागली की मग पहाटेपर्यंत मला सध्या जाग येत नाही. पण शरीरधर्म, त्याच्यावर कोणाचं कधी नियंत्रण असतं का? झोप लागून दीड दोन तास होतात न होतात तोच मला जाग आली. पावणे बारा वाजले होते. बाथरूमला जाण्यासाठी उठावंच लागलं. माझ्या बेडरूमच्या दाराबाहेरच बाथरूम होते. तिथेच वरच्या मजल्याकडे जाणारा जिनाही होता. वाड्याचा इंच नि इंच इतका परिचित होता की अंधारातही वावरणं शक्य होतं. मी खोलीचं दार उघडलं, तशीच बाथरूमकडे जाणार होते, पण दारात होते तशीच हबकून उभी राहिले. वर जाणाऱ्या जिन्याच्या दारापाशी कोणीतरी उभं होतं. अंगयष्टीवरून सहज ध्यानात आलं, या विमलाबाईच आहेत. पण त्या आताच्या वेळी आणि इथे काय करत होत्या? मी खरं तर त्यांना तेच विचारणार होते, पण शब्द ओठांवरच थिजले. विमलाबाईंचा उजवा हात हळूहळू दाराच्या कडीकडे जात होता. त्या ते दार उघडणार होत्या का? कशासाठी? कोणासाठी? मागच्या सर्व आठवणी एखाद्या धबधब्यासारख्या घोंगावत आल्या. विमलाबाई! मी ओरडले. त्या दचकून इकडे तिकडे पाहायला लागल्या. पुढे होऊन मी खोलीतला दिवा लावला. त्या लख्ख प्रकाशात मला दिसलं, विमलाबाई गोंधळल्यासारख्या जागच्या जागीच उभ्या होत्या. आसपास पाहत होत्या. त्यांच्या वागण्यात अपराधीपणाचा अंशही नव्हता. मग खरा प्रकार माझ्या ध्यानात आला. त्या झोपेतच इथपर्यंत चालत आल्या होत्या. आपण कोठे आहोत, काय करतो आहोत याचं त्यांना काहीही भान नव्हतं. विमलाबाई, जागे झालात का?
हो हो झाले जागी बाई, पण मी इथे कसे आले समजतच नाही. होतं असं कधी कधी. जा तुमच्या खोलीत जाऊन झोपा. आज्ञाधारकपणे त्या वळल्या आणि त्यांच्या खोलीत गेल्या. यावेळी मी इथे अगदी योगायोगाने हजर झाले होते म्हणून तो प्रकार मला दिसला होता. पण ही काय पहिलीच वेळ होती का? याआधीही त्यांनी रात्रीच्या वेळी त्या जिन्याचं दार उघडलं होतं. कशासाठी? त्या स्वतः वर अंधारात गेल्या होत्या का आणखी कोणी वरून खाली आलं होतं? मनात येणारी प्रत्येक कल्पनाच मनाचा थरका उडवणारी होती. ज्यावेळी ते दार लावून घेतलं तेव्हाच त्याला कुलूप लावून टाकायला हवं होतं, पण त्यावेळी आळस केला होता आणि आता फार उशीर झाला होता. कदाचित विमलाबाईंची दाराकडे दार उघडण्यासाठी जायची ही पहिलीच वेळ असेलही. कोणत्या किंवा कोणाच्या मानसिक दबावाखाली त्या तिकडे गेल्या होत्या हा आणखी अस्वस्थ करणारा प्रश्न होता. पण जे एकदा झालं ते पुन्हा होऊ शकतं, जे मुळात व्हायलाच नको होतं. आता या विमलाबाईंना घरात राहू देणं चुकीचं होतं. मी काय त्यांच्यावर चोवीस तास थोडीच नजर ठेवू शकणार होते. आणि माझ्या बाहेरच्या कार्यक्रमाचं काय? आणि मी बाहेर गेले की त्यांना सारं घर मोकळंच की नाही. त्यांना घरात राहू देणंच अयोग्य होतं. एक अप्रिय निर्णय, पण मी तो लगोलग घेतला. मग खोलीत येऊन कॉटवर आडवी झाली खरी, पण मला नाही वाटत पुढची सर्व रात्र शांत झोप लागली असं. सारखी दचकून जाग येत होती. बाहेर काही आवाज येतो का याचा सारखा कानोसा घेत होते. मग जरा वेळाने पुन्हा आडवी होत होते. सकाळी चहाच्या वेळीच मी हा विषय काढला. विमलाबाई, काल मला मुंबईच्या एका मैत्रिणीचा फोन आला होता. त्यांच्या यजमानांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागणार आहे आणि ते अगदी एकटे आहेत. त्यांच्याकडे सोबतीसाठी म्हणून जावं लागणार आहे. किती दिवस राहावं लागेल काही सांगता येत नाही. तेव्हा सध्या तरी तुम्हाला एक प्रकारची सक्तीची रजाच द्यावी लागणार आहे. त्यांचा चेहरा एकाएकी पडला. का नाही पडणार? गेले काही महिने त्या अगदी समाधानाने इथे राहत होत्या. कितीतरी वर्षात मिळाली नव्हती अशी एक स्वस्थता मनाला लाभली होती आणि मलाही ते खूपच जड जाणार होतं. सर्व काही त्यांच्यावर सोपवायची सवयच झाली होती, पण हे करणं अगदी आवश्यकच होतं, माझ्या आणि त्यांच्या, विशेषतः त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने. कारण यावर काल रात्री बराच वेळ विचारमंथन झालं होतं. या घरात त्या चार पाच महिने राहिल्या होत्या. त्या अन्न निवाऱ्याचं ऋण त्यांच्या डोक्यावर होतं आणि जो कोणी या शापित ऐश्वर्याचा आस्वाद घेईल त्याला त्याची किंमत मोजावी लागत होती. या विमलाबाई आपोआपच त्या भारणीखाली आल्या होत्या. केवळ माझ्या सोयीसाठी त्यांना इथे राहू देणं हा त्यांच्यावर घोर अन्याय झाला असता. कदाचित माझ्या साऱ्या कल्पना अतिरंजित चुकीच्याही असतील, पण मी तर विषाची परीक्षाच घेत होते आणि काही आखरीत झालंच तर मी मला स्वतःला क्षमा कशी करू शकणार? पुढचा एक क्षण तरी मनाला शांतता लाभेल का? विमलाबाई, मला माहीत आहे हे फार अचानक झालेलं आहे, पण माझा काहीच इलाज नाही. मी तुम्हाला या साऱ्या महिन्याचा पगार देणार आहे, शिवाय आणखी एक महिन्याचा पगारही देणार आहे. केवळ कायदेशीर आहे म्हणून नाही, तर तुम्हाला मदत म्हणून. म्हणजे आता काही दिवस तरी तुम्हाला कामाच्या शोधाची धावाधाव करावी लागणार आहे. बाई, पण परत येणार आहात ना?
अहो परत तर यायलाच हवं, मी काही तिथे कायमची थोडीच राहणार आहे, पण काही दिवस राहावं लागणार हे नक्कीच आहे. तेव्हा घर बंद करून जायलाच हवं, नाही का? एक सांगून ठेवते, परत आल्या आल्या तुमच्या त्या होम हेल्थला अगदी लागलीच फोन करणार आहे तुमच्या चौकशीसाठी, समजलं? अर्थात माझा निर्णय अंतिम होता. सकाळी नऊ साडेनऊला विमलाबाई घर सोडून गेल्या. जशा आल्या होत्या तशाच, हातात एक पिशवी आणि पत्र्याची ट्रंक. आरामाची आणि चैनीची सवय किती लवकर लागते. गेले काही महिने घरातलं सर्व काही विमलाबाईच पाहत होत्या. मला अगदी इकडची काडी तिकडे करावी लागत नव्हती आणि परत पूर्वीचा जमाना आला होता. पण आता प्रत्येक गोष्ट करताना मनाचा कंटाळा जाणवत होता. त्यात समाधान एवढंच होतं की मी आपण होऊन ही जबाबदारी आपल्या स्वतःवर घेतली होती. मनात काही एक उदात्त परोपकाराची भावना ठेवून, आणि हे टळणार नव्हतं. पुन्हा कोणालाही सोबत म्हणून कामावर ठेवणं शक्य नव्हतं. त्या पैशासाठी नडलेल्या व्यक्तीवर तो घोर अन्याय झाला असता आणि काही घडलंच तर त्याचं पाप माझ्या शिरावर येणार होतं कायमचं. तरी घरात कंटाळवाणं वाटत नव्हतं, कारण सकाळच्या त्या दोन तासांच्या शिकवण्या एव्हाना मुलांची भीड चेपली होती. ती सर्वजण मन लावून पण हसत खेळत शिकत होती, अभ्यास करत होती. मनातला अपत्यप्रेमाचा जरा एका बांधामागे अडवला गेला होता. आता तो मोकळा होऊन स्वैर वाहत होता. कदाचित त्या लहान मुलांनाही माझ्या मनातली ही आपुलकी जाणवत असेल. ते काही असो, त्यांची आजी त्यांना अगदी प्रिय झाली होती, यात कोणतीही शंका नव्हती. पण माझा हाही आनंद माझ्यापासून हिरावून घेतला जायचा होता. एका सकाळची पाच मिनिटं त्यासाठी पुरी होती. नुकतीच येऊन मुलं मुली आपापल्या जागा घेत होती. माझी नजर सहज समोरच्या भिंतीकडे गेली आणि तिथेच थिजून राहिली, कारण भिंतीपाशी ते तिघे उभे होते. भिंतीला पाठ लावून सासूबाई, मामंजी आणि हे. त्यांची ती तुकड्या तुकड्यांची सर्वत्र घड्या सुरकुत्या जोडाच्या रेषा दिसणारी शरीरं, सगळी पुतळ्यासारखी निश्चल शरीरं. मुलांना नक्कीच दिसत नसणार, नाहीतर ती किंचाळून उठली असती. पण त्यांना काहीतरी जाणवत होतं खास. त्यांच्यात नेहमीचा गलका, आरडाओरडा, खसखस हे काहीही नव्हतं. सगळी सारखी डावी उजवीकडे पाहत होती. अनुभवाने एक गोष्ट मला पूर्ण उमगली होती. निर्णय घ्यायचा तो अगदी तक्षणी घ्यायचा, विचार करण्यात वेळ दवडायचा नाही. ही वेळ तशीच होती. या कोवळ्या मुलांना या खोलीत बसू देणं धोक्याचं होतं. हे पहा, मी म्हणाले, आपण जरा बाहेर अंगणात जाऊया का? बाहेर छान ऊन पडलं आहे, चला बाहेरच जाऊया. उचला आपापली दप्तरं. पाच सात सेकंदातच सगळी मुलं उठली. मला तर वाटतं त्यांना या खोलीतला अनैसर्गिकपणा जाणवतच होता. किती लगबगीनं सगळी घराबाहेर पडली. आम्ही एका बाजूच्या अंगणात गेलो.
इथेच झाडाखाली थांबा हा, मी येतेच एवढ्यात. त्यांना तिथेच थांबवून मी घरात आले. शिकवणीच्या खोलीत नजर टाकली. खोली रिकामी होती आणि असणार अशी माझी खात्री होती. मला केवळ एक इशारा देण्यासाठी ती अभद्र ध्यानं आली होती. जशी त्या रिसॉर्टमध्ये रंगीत छत्रीखाली बसली होती, दिसत होती मला एकटीलाच, पण सगळ्यांनाच त्या टेबलाच्या आसपास काहीतरी वेगळं विचित्र जाणवत होतं. सर्वजण त्या टेबलाला लांबवरून वळसा घालून जात होते. आता घरातही तोच प्रकार होता. माझा निर्णय मी त्याच क्षणी घेतला. शिकवण्या बंद करून टाकायच्या. माझ्या संकुचित वैयक्तिक स्वार्थासाठी त्या अजान अश्राप कोवळ्या बालकांना कोणतीही शारीरिक अथवा मानसिक आपत्ती सोसायला लागायला नको. माझं जे काही प्राक्तन होतं ते माझं मला एकटीलाच भोगायला हवं. मुलांसाठी म्हणून लेमोनेडच्या मोठ्या गोळ्या आणून ठेवल्या होत्या. ती बरणी घेऊनच मी बाहेर अंगणात आले. प्रत्येकाच्या हातावर दोन दोन गोळ्या ठेवल्या आणि मग त्यांना सांगितलं, हे पहा, आजचा तुमच्या शिकवणीचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून शिकवणी बंद. तुमच्या वह्या इकडे आणा. तुमच्या घरच्यांना मी काही काही लिहून देणार आहे. तुमचे आईबाबा जे कोणी असतील ते मला भेटतील, पण तुमची शिकवणी बंद. समजलं का? आता घरी गेलात की पुन्हा इकडे यायचं नाही. काय? ती बिचारी मुलं किती गोंधळून गेली होती. त्यांना कशाचा अर्थ समजत नव्हता. कसा समजणार? एक एक जण वहीचं उघडं पान घेऊन माझ्यासमोर आला. मी प्रत्येकाच्या वहीत तोच मजकूर लिहिला. प्रकृती ठीक नसल्याने यापुढे मला शिकवण्या करता येणार नाहीत. मध्येच बंद केल्याने तुमची गैरसोय होणार आहे, त्याबद्दल दिलगीर आहे. पण माझा खरोखरच नाईलाज आहे. श्यामलाबाई होनप. पाच सात मिनिटात अंगण रिकामं झालं. मी घरात आले. बाहेरच्या खोलीत बसले. नऊच्या सुमारास दुसऱ्या बॅचची मुलं येणार होती. त्यांना बाहेरच गाठणार होते. हाच निरोप प्रत्येकाच्या घरच्यांसाठी देणार होते. मलाही ती गोष्ट फार कठीण जात होती. मलाही या मुलांचा केवढा लळा लागला होता. एकमेकांच्यावर आमचं अगदी निर्व्याज प्रेम होतं. त्यात कोणत्याही अपेक्षा नव्हत्या. पण आता ते पाश तोडून टाकण्याची वेळ आली होती. त्या दिवशी काही मुलांच्या घरचे फोन आले. काहींचे आई वडील प्रत्यक्षच येऊन भेटले. सर्वांचं एकच म्हणणं होतं, मुलांना तुम्ही किती आवडत होतात, शिकवणीला यायचा कधी कंटाळा म्हणून करायची नाहीत. मी त्यांना काय सांगणार? डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं, या वयात तुम्हाला ही दगदग झेपणार नाही. मी सांगायची. आणि तसंच झालं. दमायला व्हायला लागलं. मधूनच बीपी वाढायचं. मलाही मुलं खूप आवडायची हो, पण काय करणार? अगदी नाईलाजच झाला तेव्हा हे थांबवावंच लागलं. तुमची मात्र खूप गैरसोय झाली. शेवटी त्यांनी ते स्वीकारलंच. कोणीही नाही तो आग्रह केला नाही. परत मी घरात एकटी ती एकटीच.
अघोरी.